आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. वेंगुर्ला मांडवी खाडीत पोहण्यासाठी उतरलेला मूळ मोरगाव येथील रहिवासी, सध्या गोवा इथं वास्तव्यास असलेला 16 वर्षीय मुलगा यश भरत देऊलकर मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास बुडाला. त्याच्यासोबत असलेला दुसरा मुलगा सुदैवानं खाडीत असलेल्या मच्छीमारांमुळे बचावला. सावंतवाडी तालुक्यातील तळवडा इथं आपल्या मामाकडे हा मुलगा 10 मेला आला होता. आपल्या चुलत मावशीसोबत वेंगुर्ला इथं फिरण्यासाठी गेला होता. झुलत्या पुलानजीक असलेल्या पाण्यात पोहण्याचा मोह त्यांना आवरला नाही, त्यामुळे दोघे हे लहान मुलगे पोहण्यासाठी पाण्यात उतरले. मात्र त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या दाजी बटवलकर या मच्छीमार बांधवानं 15 वर्षीय गौरव देवेंद्र राऊळ या मुलाला वाचवलं. मात्र यश हा पाण्याच्या प्रवाहाबरोबर बुडाला. सध्या त्याचा शोध खाडीपात्रात सुरू आहे. दरम्यान खाडी किनारी पर्यटकांसहित स्थानिकांनी मोठी गर्दी केली आहे. दरम्यान यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव, पोलीस हवालदार योगेश वेंगुर्लेकर, पांडुरंग खडपकर, SR Kubal, police मित्र निकेश नांदोस्कर यांनी खाडीत बोटीतून जाऊन पाहणी केली. तसेच नगरपालिका मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. यावेळी वेंगुर्ला दाभोसवाडा येथील दत्तप्रसाद नांदोस्कर, मनो कुबल, दादा कुबल यांच्यासहित स्कुबा डायव्हिंगची ट्रेनिंग घेतलेले मंदार टाक्कर, साहिल मसूरकर, सचिन मोरजे यांनी शोधकार्यात सहभाग घेतला. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत यश याचा शोध लागला नव्हता. सध्या उन्हाळ्याची सुट्टी असून अनेक पर्यटक या झुलत्या पुलाला भेटी देत असतात. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी सुरक्षा रक्षक तसेच मार्गदर्शक फलक असणं आवश्यक आहे. याकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि पर्यटकातून होते.